जय हिंद मित्रांनो, आज आपण आलो आहोत खारकोपर स्थानकावर. तर जसं आपल्याला सर्वांना माहिती आहे, खारकोपर स्थानकाला जो प्रोजेक्ट चालू झालेला आहे त्याला आपण मॅपवरती लोकेशन पाहू शकता टू ए आणि टू बी नावाने. तर त्याच्यामध्ये जे फ्लॅट्स असणार आहे two eighty eight two eighty eight म्हणजे फाय सेवन्टी सिक्स टोटल आपल्याकडे युनिट्स अवेलेबल आहेत. तर आपण आता ॲक्च्युअल आलो आहोत खारकोपर स्टेशनच्या बाहेर. तर हे आपण पाहू शकता स्टेशनच्या बाहेरचा परिसर. तर नेहमी तुम्हाला मी बिल्डिंग आणि फ्लॅट दाखवतो. तर यावेळी आपण कन्स्ट्रक्शन काय क्वालिटी आहे आणि आपल्या बिल्डिंगला कन्स्ट्रक्शन काय असणार आहे हे थोडं नॉलेज देऊया. तर चला तर पाहूया आपण. तर आपण रेग्युलर आपण कन्स्ट्रक्शन बघता तर त्यावेळी नेहमी अशी बिल्डिंग आपल्याला दिसते ज्यामध्ये आर सी सी स्ट्रक्चर म्हणून याला ओळखलं जातं, जिथे स्टील असतं, कॉन्क्रीट असतं, लेबर जे कॉन्क्रीट स्टील मिक्स करून आपल्याला बिल्डिंग कंप्लीट करतात. आणि सेकंड असतं मायवन टेक्नॉलॉजी, ज्यामध्ये फक्त स्टीलचं स्ट्रक्चर असतं आणि आपलं स्टील असतं आणि कॉन्क्रीट असतं. तर कॉन्क्रीट मिक्स करायचं आणि फ्रेम जी वर्क आहे, आता ही स्टीलची फ्रेम जी बघताय ती एकावर एक एकावर एक चढवत आपला मजला कंप्लीट होतो, जे आपण नेहमी आपल्या कन्स्ट्रक्शनमध्ये बघतो. आता तिसरा जो आहे या टेक्नॉलॉजीला बोलतात प्रीकास्ट टेक्नॉलॉजी, ज्यामध्ये कन्स्ट्रक्शनचं सामान जो आहे फक्त साईटवरती असेंबल करायचा, म्हणजे आपले पत्ते कसे असतात त्याप्रमाणे ठोकळे एकावर एक रचले जातात. आणि हे का मी तुम्हाला सांगितलं तर आता त्याचा जिता जागता उदाहरण तर हे तुम्ही पाहू शकता.
मायवन नहीं है,
हा सिडकोचा कन्स्ट्रक्शन आहे, जिथे कन्स्ट्रक्शनमध्ये हे न्यू टेक्नॉलॉजी वापरली गेली आहे.
मेरे को लगा मायवन कंस्ट्रक्शन है. नहीं नहीं नहीं,
आणि हा तुमच्या डोळ्यादेखत तुम्ही पाहू शकता, हा एक वॉलचा पार्ट आहे जो आता कनेक्ट करत आहे.
अरे ये पहला टेक्नोलॉजी लग रहा है इधर.
तर असा हा वॉलचा पार्ट एकावर एक ठोकळे कनेक्ट करून लवकर ही सुद्धा चौदा मजल्याची होणार आहे. तर याचा अजून लॉन्चिंगचा डेट मलाही ऑफिशियली माहिती नाही, बट जर तुम्हाला ही साईट पाहायची असेल तर तुम्ही आता हे ब्रिज बघू शकता, अटल सेतू, तर त्याच्याबरोबर बाजूला हा कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर इथेही लवकर कन्स्ट्रक्शन होतील आणि नक्कीच तुम्हाला जर वाटलं तर न्यू टेक्नॉलॉजीमध्ये पार्टिसिपेट करायचा तुम्ही या लॉटरीमध्ये सुद्धा भाग घेऊ शकता. तर राहिला भाग आपला आता सीड बाम खारकोपर लोकेशनचा, तर इथेही कंप्लीट झालेला आहे. समोरच मेन रोड आहे, सिटी आहे, चांगलं कनेक्टिव्हिटी, बस डेपो सर्व आपल्याला कनेक्टेड असणार आहे. बट याची अजून लॉटरी आलेली नाही आहे. आता आपण पाहू शकता ही मायवन टेक्नॉलॉजी. तर यानंतर तुम्हाला जर कोणी विचारलं की तुमच्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन कोणत्या क्वालिटीमध्ये झालं आहे, तर फक्त रेती माती सांगू नका. तर जी झालेली आहे ही मायवन टेक्नॉलॉजीमध्ये कंप्लीट झालेली आहे आणि येणारी नवीन जी लॉटरी असणार आहे ती प्री कास्टमध्ये येणार आहे. हे तुम्ही तुमच्या नातेवाईकाला किंवा तुमच्या फॅमिली मेंबरसोबत तुम्ही शेअर करा. आता हे राहिलं आपला प्रश्न टू बी आणि टू एचा. तर ही बिल्डिंग कंप्लीट झालेली आहे, इथे काही वेटिंग पिरियड नाही आहे. फक्त आपली लॉटरी लागू दे, फ्लॅट सिलेक्ट करा, लवकरात लवकर पेमेंट करा आणि आपलं ओसी आलेलं घर. समोरच आपल्याला गार्डनसुद्धा आहे. बिल्डिंगच्या आतमध्ये प्रिमायसेसमध्ये गार्डन असणार आहे, जिम असणार आहे, चिल्ड्रन प्ले एरिया आहे सुंदरसा हा. त्यानंतर हाय सिक्युरिटी बघा, काका तर जाऊन द्यायला तयारच नाहीत.
एवढे सर्व ॲम्युनिटीज आहेत. सोबतच आपल्या बिल्डिंगच्या समोर रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्कूल आणि इतका सुंदर त्याचं ग्राउंड आहे. आणि ही एक I C S C international school आहे. सो तुम्ही बाकीचा परिसरही पाहू शकता, इतका सुंदरसा हा परिसर. त्यात आता आपल्याकडे एक सॅम्पल फ्लॅटचा जुना व्हिडिओ आहे, तर तुम्ही हे पाहू शकता. ॲज it is हा फ्लॅट जे आपण पाहताय ते सुद्धा टू बी आणि टू एमध्ये हे असणार आहे. तर सेम स्ट्रक्चर मास्टर बे बेडरूमचं असणार आहे. हा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम नाही. त्यानंतर हा लिव्हिंग रूम, त्यानंतर इथे आपल्याला कॉमन टॉयलेट पाहताय, वेस्टर्न टॉयलेट आणि हे टॉयलेटचं जागा. तर हे दोन्ही तुम्ही पाहू शकता प्रॉपर. तर हे एक रेफरन्ससाठी तुम्ही कन्सिडर करू शकता. तर इथे मस्त चांगलीशी ही मो वॉशरूमची जागा. त्यानंतर आता आपला हा किचनचा पोर्शन आहे. ॲज it is असणार आहे स्ट्रक्चर, कार्पेट एरिया ही सेम आहे. जर तुम्हाला अजून कोणत्या नवीन लोकेशनबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे धन्यवाद.